नमस्कार मित्रांनो, Info with abhi या आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत. नवीन व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये पहिली ते बारावीचे जे विद्यार्थी आहेत त्यांची एज्युकेशन हिस्ट्री तयार करण्यात येणार आहे. यासाठीची ही बातमी आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून आपल्या लक्षात येईल. राज्यातील पहिली ते बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांची एज्युकेशन हिस्ट्री तयार करण्यात येणार आहे. यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याचा आधार कार्डनुसार बारा अंकी अपार I D तयार करण्यात येणार आहे. केंद्र सरकार यासाठी आग्रही असून पुढील महिन्यात राज्यातील जिल्हा परिषदांच्या शिक्षण विभागातील संगणक विभागाच्या समन्वयकांना मुंबईमध्ये प्रशिक्षण देण्यात येणार आहे. महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद याबाबत पत्र पाठवून जिल्हा परिषद शिक्षण विभागाला याबाबत प्राथमिक माहिती दिली आहे. या क यापुढे पहिली ते बारावीला प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा बारा अंकी अपार I D तयार करण्यात येणार आहे. या आय डीमध्ये संबंधित सर्व शैक्षणिक माहिती संकलित करण्यात येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांचे आधार प्रमाणीकरण झालेले आहे त्या विद्यार्थ्यांचे you DISE प्रणालीमधून माहिती घेऊन अपार I D तयार करण्यात येणार आहे. केंद्र सरकारने प्रत्येक राज्याला याबाबत सूचना करत विद्यार्थ्यांची एज्युकेशन हिस्ट्री तयार करण्याचे आदेश दिले आहेत. राज्यातील आणि नगर जिल्ह्यात पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांची संख्या मोठी आहे. त्यातील ज्या विद्यार्थ्यांची आधारची माहिती प्रमाणीकरण झालेल्या विद्यार्थ्यांची माहिती अपार आय डीमध्ये टाकण्यात येणार आहे. यामुळे विद्यार्थ्यांच्या पहिली ते बारावीपर्यंत शैक्षणिक रेकॉर्ड तयार होणार आहे. यासाठी सरकारच्या वतीने पोर्टल विकसित केले जाणार असून ते अपार आय डीचे काम पूर्ण होईपर्यंत कार्यान्वित होणार आहे. दरम्यान याबाबत केंद्र सरकारकडून महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण परिषद सूचना देण्यात आल्या असून त्यांच्याकडून प्रत्येक जिल्हा परिषदेला अपार I D प्रकल्पाबाबत अवगत करण्यात आले आहे. विद्यार्थ्यांच्या तयार करण्यात येणाऱ्या बारा अंकी अपार आय डीचे काम सुरू करण्यापूर्वी जिल्हा परिषद आणि महानगरपालिका शिक्षण विभागातील संगणक विभागाच्या समन्वयक यांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. पुढील महिन्यात म्हणजेच ऑक्टोबरमध्ये हे प्रशिक्षण मुंबईत होणार असून याबाबत सूचना नगर जिल्हा परिषद शिक्षण विभागाला प्राप्त झाल्या आहेत. विद्यार्थ्यांचा अपार I D तयार झाल्यावर विद्यार्थ्यांचे शैक्षणिक रेकॉर्ड तयार होणार असल्याने त्यांचे एका शाळेसह दुसऱ्या शाळेत होणारे स्थलांतर, जिल्हाबाहेर व राज्याबाहेर होणाऱ्या स्थलांतर यासह अन्य महत्सा महत्त्वाचे ऑनलाईन रेकॉर्ड तयार होणार आहे. यामुळे कोणत्या शाळेत किती पटसंख्या आहे, ती कमी किंवा जास्त याची माहिती ऑनलाईन सरकारला क पाहता येणार आहे. नव्याने विद्यार्थ्यांचा तयार होणाऱ्या अपार आय डीमुळे त्यांना देण्यात येणाऱ्या शैक्षणिक सुविधांसह त्यांची अभ्यासातील प्रगतीचा अहवाल, शाळा बाह्य विद्यार्थ्यांची माहिती, प्रत्येक शाळेचा पट, शाळा गळतीचे अचूक प्रमाण आदींची माहिती ही डिजिटल पद्धतीने सरकारच्या नियंत्रणात उपलब्ध होणार आहे. यामुळे भविष्यातील विद्यार्थ्यांचे धोरण आखताना या माहितीचा मोठा उपयोग होणार आहे. तर आपल्या लक्षात आलंच असेल की पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांची एज्युकेशन हिस्ट्री म्हणजेच यू डायसमध्ये ती पूर्ण माहिती भरली जाणार आहे. यू डायसमध्ये ती पूर्ण माहिती भरून त्याच्यानंतर ती जी आहे त्याचं रेकॉर्ड एक मेंटेन केलं जाणार आहे. त्याला त्या विद्यार्थ्याला त्याच्या आधारनुसार, त्याच्या स्टुडंट I डीनुसार त्याला अपार I D जो मिळणार आहे आणि त्याचा एक रेकॉर्ड तयार होणार आहे. तर आशा कर तर आशा करतो की आपल्याला व्हिडिओ आवडला असेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या चॅनलचे नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. असेच व्हिडिओ घेऊन भविष्यात भेटू, तोपर्यंत मला रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.